नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमच्या घरामध्ये जर नवरा बायकोचं सतत भांडण होत असेल तर हा व्हिडिओ आणि शेवटचा उपाय खास तुमच्यासाठी आहे. स्वामी समर्थांच्या कृपेने कलह थांबेल आणि प्रेम वाढेल. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, ही समस्या का उद्भवते? घरात नवरा बायकोचं भांडण होणं हे सामान्य वाटतं, पण जर नेहमीच भांडण होत असेल, छोट्या छोट्या गोष्टींमुळे कुटुंब तुटायला लागले असेल तर मग काय? तर त्यामागे नकारात्मक ऊर्जा, वास्तुदोष, संवादाचा अभाव असतो. पण स्वामी समर्थ महाराजांची भक्ती करा, ते अशक्यही शक्य करणारे आहेत. आज मी तुम्हाला 10 सोपे स्टेप सांगणार आहे जे 11 दिवसांमध्ये चमत्कार घडवतील. हे उपाय स्वामींच्या तारक मंत्र, प्रसादान आणि शिकवणीवर आधारित आहेत. तयार राहा आणि सुरू करूया. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अक्कलकोटमधील स्वामी समर्थ महाराज हे दैवी अवतार होते. एकदा त्यांचा एक भक्त आला होता. त्याच्याही घरामध्ये भांडण होत होतं. त्याचं घर भांडणाने भरलेलं होतं. नवरा बायकोमध्ये एकमेकांना सोडून देण्याचा विचारत होते. स्वामींनी फक्त श्री स्वामी समर्थ हे नाव म्हटलं आणि भक्ताला सांगितलं, हे जप कर. भक्तांनी घरी जाऊन रोज जप सुरू केला. काही दिवसांतच भांडणं थांबली, प्रेम वाढलं, कुटुंब सुखी झालं. भक्तांनो, ही कथा तुमचीही होऊ शकते. स्वामी म्हणतात, नामस्मरणाने सर्व संकटे नष्ट होतात. त्यामुळे तुम्ही आजपासूनच सुरुवात करा. तुम्हाला वाटेल की फक्त श्री स्वामी समर्थ म्हटल्यामुळेच कसं काय भांडणं थांबतील? कारण स्वामी नामातच इतकी शक्ती आहे की ती मनाला शांतता देते आणि जिथे शांतता आहे तिथं भांडण होऊ शकत नाही. नवरा बायकोने किंवा दोघांमधील कोणीही एकाने जर नामस्मरण केलं तर तुम्हाला नक्की फरक जाणून येईल. आता दुसरी पायरी काय आहे? दुसरी आहे उपायाची तयारी करायची आहे. उपाय सुरू करण्यापूर्वी घर संपूर्ण स्वच्छ करा. शक्यतो ईशान्य कोपरा साफ करा आणि त्यावरती गोमूत्र किंवा गंगाजल शिंपडा. ही नकारात्मक ऊर्जा ड्राईव्ह आउट असते. स्वामी समर्थांचा फोटो किंवा छोटी मूर्ती घ्या. एका पाटावरती ती ठेवा. पाटावरती पिवळे कापड ठेवा. बाजूला रांगोळी काढा. तिच्यासमोर फुले, तुळसपत्र आणि दिवा लावा. आणि पती आणि पत्नी दोघेही शांत मनाने बसा. राग विसरून प्रार्थना करा. ही तयारी 5 मिनिटांची ठेवा. भक्तांनो, श्रद्धा जर खरी असेल तर चमत्कार होणारच ना. आणि तुम्ही तयार आहात ना आपल्याला उपाय करण्यासाठी? तर मुख्य उपाय काय आहे? मुख्य उपाय आहे तारक मंत्राचा. तारक मंत्र आपल्या सगळ्यांना माहीतच आहे.
श्री स्वामी समर्थांचा तारक मंत्र म्हणजे श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. रोज संध्याकाळी 108 वेळा जप करायचा आहे. रुद्राक्ष माळा वापरा आणि पती पत्नी एकत्र बसा. डोळे बंद ठेवा आणि स्वामींचे रूप डोळ्यांसमोर आणा. हा जप क्रोध, ईर्ष्या दूर करतो, प्रेमाची बंधने मजबूत करतो. भक्त सांगतात 11 दिवसांमध्ये भांडणे कमी होतात, बोलणे गोड होतं आणि जप करताना स्वामींचे नाव मनात असावे. त्यासोबतच आपल्याला दुसरा उपाय करायचा आहे, तो म्हणजे प्रसादान पठण आहे. स्वामींचे प्रसादान पठण करा, जे की सका आरामा किंवा संपूर्ण प्रसादान 11 वेळा मोठ्याने म्हणा किंवा रेकॉर्डिंग ऐका. तुम्हाला यूट्यूबवरती कुठेही मिळून जाईल. घरातील सर्वजण एकत्र बसा आणि हे पठण शांत घरात करा. याने घरामधील कलह नष्ट होतात आणि हा अत्यंत प्रभावी असा उपाय मानला जातो. सुख वाढते, त्यासोबत भक्तांचे अनुभव देखील आहेत. भक्त स्वतः अनुभवतात. रोज जर याचं पठण केलं तर नवरा बायकोंमध्ये एकमेकांप्रती आदर निर्माण होतो. हे खूप सोपं आहे, फक्त श्रद्धा हवी आणि आज रात्रीपासूनच तुम्ही हे सुरू करा. दोनच खरे तर उपाय आहेत. सगळ्यात पहिला म्हणजे नामस्मरणाचा आणि दुसरा म्हणजे प्रसादान पठणाचा. त्यासोबतच आणखी देखील काही दैनिक उपाय आहेत, जसं की रोज तुळशीला पाणी घाला, नमस्कार करा, हळदी कुंकू लावा आणि रुद्राक्षमाळ पतीच्या मानेवर किंवा घरामध्ये ठेवा. हे संरक्षण देते. रात्री पत्नीने पतीच्या डोक्यावर थोडा सिंदूर लावायचा आहे. हा उपाय वास्तुदोष दूर करतो, नकारात्मकता कमी करतो. तुमचे कितीही मोठं भांडण झालेलं असो, पत्नीने हे नक्की करून पहा. अनेक कुटुंबात हे करून भांडणे पूर्ण थांबली आहेत. रोज 2 मिनिटं पुरतात आणि फरक खूप मोठा असतो. त्यासोबतच सगळ्यात मोठा उपाय म्हणजे गुरुवारचा आहे. तुम्ही जर स्वामी भक्त असाल तर तुम्हाला गुरुवारी हा उपवास असतो, पण ज्यांना उपवास नाही त्यांनी कमीत कमी 3 गुरुवार उपवास करायचा आहे. आणि उपवास हा अगदी कडक करा, म्हणजे पाणी, चहा किंवा फळ इतकंच तुम्ही घ्या, फराळाचं करू नका. आणि संध्याकाळी त्या दिवशी तुम्हाला गुरुवारी देवासमोर दिवा लावायचा आहे आणि तारक मंत्र आणि श्री स्वामी समर्थांचा 108 वेळा जप करायचा आहे. कोणत्याही घरातील नवऱ्याने किंवा बायकोने किंवा दोघांनी मिळून तुम्ही हा उपाय करा. इतर साधे उपाय देखील आहेत, जसं की कापुराचा उपाय. रात्री पतीच्या उशीखाली तुम्हाला कापूर ठेवायचा आहे आणि सकाळी तो जाळून फेकून द्यायचा आहे. हा उपाय तुमच्यामध्ये प्रेम वाढवेल. शनिवारी गव्हाचे पीठ घराच्या कोपऱ्यात ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी ते वाहून जायचं आहे. यामुळे घरातील जे काही नकारात्मक ऊर्जा आहे ती घरामधून बाहेर पडते. सूर्यदेवाला अर्घ द्यायचा आहे. सकाळी तांब्याच्या भांड्यातून पाणी अर्पण करायचं आहे. हे वैवाहिक सुख देईल.
हे उपाय अगदी सामान्य आहेत, कोणीही करू शकतं, फक्त नियमितपणे करणं खूप गरजेचं आहे. भक्तांनो, उपायांसोबत संवाद वाढवा. रोज 10 मिनिटं एकत्र बसा आणि स्वामी म्हणतात प्रेमानं बोलणे, सन्मान देणे आणि समजूतदारपणा ठेवणे. राग येताच ओटात म्हणा, शांत पाप, आणि मग बघा मन शांत होतं आणि वाद हा टाळला जातो. जर तुमच्या घरामध्ये गंभीर कलह असतील तर 3 दिवसांची उपासना करा. म्हणजे छोटे मोठे कारणं झालेली नसतील, तुम्ही एकमेकाला बोलतही नसताल, मग काय करणार अशा वेळी? किंवा नवरा बायको किंवा दोघेही तुम्ही एकमेकांचं थोडंही ऐकत नसाल, अशा वेळी फक्त स्वामी भजन ऐका आणि 3 दिवस मांसाहार वासना सोडा. रोज सकाळ संध्याकाळ मंत्र जप आणि प्रसादान करा. तुम्ही जी जी पापे केली आहेत ती स्वामींपुढे कबूल करा. स्वामींना क्षमा मागा आणि सदाचाराने राहीन असं वचन द्या. भक्त सांगतात तिसऱ्या दिवशी शांतता येते, संबंध सुधारतात. ही उपासना शक्तिशाली आहे. एक जोडपे घटस्फोटाच्या उंबऱ्यावरती होतं, फक्त तारक मंत्रानं तर सुखी झालं आहे. दुसऱ्या घरात प्रसादाने कटकट थांबली आहे. स्वामींचा संदेश आहे, नामस्मरणाने कलह जाईल. तुम्हीही जे करा ते नक्की अनुभवा आणि तुम्हालाही कोणते अनुभव आले असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भक्तांनो, आजपासूनच सुरू करा. 11 दिवस सातत्य ठेवा. अगदी सोपे उपाय आहेत, कोणताही एक उपाय तुम्ही करू शकता. जर या उपायाने तुमचे घर शांत होत असेल, तुमचा संसार चांगला टिकून राहत असेल तर तुम्हाला 11 दिवस ही सेवा करायला काय हरकत आहे? तुम्ही ही सेवा करणार का? मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमचे अनुभव शेअर करा आणि इतरांनाही प्रेरणा द्या. दुसऱ्यांचे संसार देखील तुम्ही या साध्या उपायाने फुलवू शकता. आणि अशाच नवीन उपायांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि स्वामी भक्तांसाठी आणखी काही उपाय येतच राहतील. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद मंडळी.